राजा
लागलेत रे, असं धूळ बसले त्याच्यावरती.
हा है.
हा
हे करवंद ते पण आता गोळ्या काय मासं पण पकडले जाते लोकांनी ते.
उड्या पोवायला पेवायला गेले तर पेवायला पट्टीवर पट्टीवर उड्या मारायला मजा येते,
माडा महिना उडी मारायची.
पण मस्त वाटते जरा बसायला संध्याकाळच्या इकडे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो दुपार झाले, अकरा वाजल्याने व्हिडिओला स्टार्ट केले.
ए शंभर रुपये दिले रे, पन्नास रुपये घेऊन ये काय.
शंभर रुपयात काय येईल नाश्ता?
काय दुनिया येते जा.
दुनिया मी मी गावाला जाऊन येईल.
शंभर में सब कुछ आता है. मग आता सगळं लागेल भजी घेऊन ये दोन प्लेट आपल्याला. भजी असं पण भजी दोन समोसे घेऊन ये मला.
भजीवाला पाहिजे, पुढे जावं लागेल मला थोडं, तिकडे पुढे भजीवाला भेटतो.
कुठं जा असं कोपऱ्यात कोपऱ्यात असेल बघ जा आणि हिरवा मसाला घेऊन जा मला.
हां बघूया. दुपार झाले ना, कडाक्याचं ऊन आहे, अकरा वाजले. जातो वरती काहीतरी नाश्ता वगैरे आहे का बघतो. दिलीपने पैसे दिला ना, बघूया काय भेटतंय का वरती आता ह्या टायमिंगला. कसला उन्हाचा तडाखा आहे बघा, जबरदस्त ऊन लागतोय. आत्ताशी वाजले अकरा आणि अकरा टायमिंगचा हा उन्हाचा तडाखा. एक प्लेट भजी द्या ना. भजी गरम आहे. भजी कशी आहे? एक प्लेट द्या. फायनली भजी घेतले, एक प्लेट बस. दिलीप आणि मी आहे फक्त नाश्ता करायला. दुपार झाले आणि नाश्त्याचा हा टायमिंग नाही आहे, तरी पण भजी खाऊ मस्तपैकी. चहा आणि भजी. चहा केला नाही का माहिती नाही, बघूया आता. किती आहे? सत्तर का तेरा?
हाँ
एक डझन सिक्स्टी सिक्स्टी फाय काय त्याला
ये ले भाई,
हाँ
बोलो चौदा करते नाही ऐकत सत्तरचे.
कितना
चालीस रुपये लो, दस रुपये हो गया मेरा.
अंडा. आज मस्त नाश्त्याला दिलीपकडून खास भजी आहेत आपल्यासाठी, या भजी खायला. जय महाराष्ट्र.
करा कष्ट आणि व्हा नाश्ता त्याचं गरमीत माहिती आलाय.
घरचे गेलेत सगळे गावाला, एकटाच आहे. तर बोललो जाऊया, मस्तपैकी भजी मागवला नाही, मीच घेऊन आलोय. पैसे दिला, बोललो घेऊन ये भजी. हम्म मस्त कुरकुरीत,
चांगलाच रे, पण पाहिजे होतं त्याला काय थंडा पण नाही आणला.
त्याच्यावर मिरची मस्त आहे. आणि आमच्याकडे ना डोंबिवलीमध्ये तुम्ही नाश्ता नाश्ता करायला गेलात ना कुठे पण वडापाव घ्या, भजीपाव घ्या, हा असा मक्याचा चिवडा भेटतो त्याच्यासोबत.
हम्म अर्धा पुढे जा बोलतो
मी मुंबईत नाही बघितलं रे, मुंबईला कुठे घाटकोपर साईडला खाल्ला नाही एवढ्या ठिकाणी, पण मी हा चिवडा नाही बघितला.
नाही नाही देत.
पण इकडे कुठेही जा तिथे नाश्ता करायला तुम्हाला हे देणारच देणार त्याच्याबरोबर, खायला खूप छान लागतो.
वाजतंय का? वाजतंय. हां, डायरेक्ट किचनवरती बसलाय जेवण बनवायला. काय बनायची? अंड्याची पोळी.
हम्म.
अंड्याची पोळी बघा.
अंड्याची पोळी करायला मी सांगू?
हम्म, काय काय करायचं सांग.
हम्म, मला नाही माहित.
पहिल्यांदा कपामध्ये अंड फोडून घ्यायचं.
हा.
ओके.
हम्म. नंतर
त्यानंतर आहे ना, तुला कसं पाहिजे? तिखट पाहिजे? ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही टाकायचं, ते नाही.
काय?
हे बघ, हळद.
हळद.
ओके, तिखट पाहिजे थोडं, थोडं टाकू ना, थोडं तिखट.
हा. ओके.
ओके, ते नाही टाकायचं, नाही तर त्याची टेस्ट बदलून टाकशील तू. आणि चम्मच घेऊन,
चम्मच.
ओ चम्मच घेऊन मस्त असं मिक्स करायचं.
मी करू?
नाही नाही सांडणार तू.
तुमचं पण सांडेल.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं पहिलं.
हा, पहिलं मीठ.
ओके, पहिलं मीठ नाही, मसाला टाकलेला आहे ना, आता आपण मीठ टाकून घेऊया.
हम्म. हा.
मीठ थोडंसं टाकायचं आणि मीठ जास्त मीठ नाही खायचं, कमी मीठ खायचं.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, तर मीठ थोडं टाकलेलं आहे आपण.
हम्म.
आपण पोळ्या किती बनवणार आहोत अंड्याच्या?
पोळी एक.
एक तुला एक, मला एक, मम्मीला एक. ओके, हे बघ, हे असं मिक्स करून घ्यायचं, गट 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 फिरवायचं असं, आहे की नाही?
हम्म.
बघ फिरलं बघ कलर.
हम्म.
अरे आपण गॅसच नाही चालू केला.
हा.
हा? चला, गॅस चालू झालेला आहे. आणि हा बघा इकडे पॅन ठेवलेला आहे. पॅन दाखव.
हम्म.
पॅन ठेवलेला आहे. पॅन तापल्यानंतर मग तेल टाकायचं. ओके,
हा.
अरे जास्त तापला.
माझा अंड बरबाद नको करूस रे.
<laughs> अंड बडबड नाही होणार रे. तू पकड आता आणि मी मस्तपैकी फ्राय करतो.
ओके.
तेल टाकायचं, टाकलं ना की मस्तपैकी आहे ना पॅन फिरवून घ्यायचं सगळीकडे. हा बघ असा इकडे दाखव, असा झाला.
हम्म. हम्म.
सगळे तेल लागलं ना, त्यानंतर मग आपण
हा. हे टाक. हे काय?
अंड, फोडलेला अंड याच्यामध्ये टाकून द्यायचं असं.
अंड. हम्म. अरे, ते बघ अंड होतोय.
असं थोडं पसरवायची ती पोळी, म्हणजे पोळी मस्त मोठी झाली. झालं. अंड दाखव, पोळी, पोळी दाखव कशी झाली. मस्त ना?
मस्त.
मग आता तू एक घालणार, हे बघ ह्या अंड्याची तू बनव.
हम्म. मी टाकू?
तू बनवणार नक्की?
कसं टाकायचं?
हे काय कप आहे, या कपामध्ये टाकायचं फोडून.
फोडू?
हम्म, फोड.
नाही फोडता.
<laughs> हे पोळी आहे ना, इकडे दाखव पोळी पलटी मारते ती.
पलटी मार.
पोळी पलटी मारायची अशी, मस्त ना.
हा मस्त.
हम्म.
वरती कर, असं वरती थोडासा वरती करायचं, नाही तर ते हा
हे बघ फुगलीवरती तू दाखव इथे, दिसू दे की नाही.
हा फुगली.
हा बाबा थांब, हे टाकतो त्यात मसाले टाकतो, मिक्स कर. असं उलट कसं मारायचं ते, पलटी कसं करायचं?
कसं माहित आहे, हे ना हे पकडायचं आणि नंतर आहे का ते उडवायचं थोडस, नाहीतर ते होत पलटी.
हम्म. हा हा असं वरती उडवायची.
हा हा असं मला नाही जमत, तो अंडा कुठं पण जातो.
तुला तुला जमेल मग? <laughs> अंडा पडेल नाही तर. हा अंड्याची पोळी वरती चिपकून राहिली तर अशी वरती उडवताना.
हम्म. हम्म.
<laughs> चिकू चक्क इथे काय बनवून लागलास? पोळी, अंड्याची पोळी.
अंडा, अंडाचा पोळी
झालं. किती बनवल्यास?
बघ,
तीन
एक दोन तीन, तीन आहेत
तीन पोळ्या बनवल्या, तीन तीन पोळ्या. आणि बसलाय बघा कशावरती, टेकडीवरती. हां पाटावर बसलाय, पाटावर.
पाटावर.
आणि अंड्याची पोळी दुपारची मस्त आहे की नाही? तर पोळी रेडी झाली आहे मस्तपैकी. हे बघा, चला जेवायला बसा. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचं वातावरण बघा काय भारी आहे. दिलीप दिलीप आणि मी चाललेलो आहे जरा खाडीवर, आहे की नाही?
चला या. साडी हो, इथं करवंद भेटतात.
दुपारचं जेवण वगैरे झालं आणि मस्त जरा एक व्हिडिओ होती ती जरा एडिट करायची बाकी होती, ते एडिट केली. त्यानंतर बोललो जरा आराम करूया.
करवंद बघायचे, करवंद
आणि आता संध्याकाळी आम्ही चाललो आहे जरा खाडीवर जाऊन येतो, फेरफटका मारून. भरपूर दिवस गेलो नाही आम्ही खाडीवरती, दिलीप आणि मी. मजा येते, आम्ही भरपूर इकडे फिरतो.
करवंद नाही.
काय लागलं रे, करवंद लागलेत काय?
हा हा मग तिथं बाजली असा करवंद. ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
आपण त्या साईडला त्या साईडला बघितली होती.
या या.
आ जाओ दिखा दूंगा.
आ जाओ आजा मेरे मुन्ना राजा आखिर
अरे लागले लागलेत रे, असं धूळ बसले त्याच्यावरती.
है.
हा
हे करवंद गावची मुंबईमध्ये भेटतात.
धूळ बसले मुंबईला पण
त्या गावाला जायचे असं आम्हाला इच्छा कमी होते.
<laughs> नाही नाही, आम्ही आम्ही जातो तरी पण.
तिथं सगळा भेटतो. इथं इथं चिंच भेटते, इथं करवंद भेटतात, तिकडे आंबे भेटतात त्या साईडला.
हा, आणि आम्ही चिंच पण काढायला गेलो होतो तिकडे, आहे की नाही?
हां, चिंच काय इकडं आंबे भेटतात, बो बोरं भेटतात, मुंबईला गेलं खेकडे भेटतात.
आमच्याकडे मस्त, आम्ही राहतो इकडे असं जंगल आहे मस्त. हा, हे बघ, असं जंगल आहे पूर्ण, मस्त वाटतं फिरायला.
अठरा वर्ष गावामध्ये असा एन्जॉय केला, खरं लहानपणी आठवण येते ना, असा परत जन्म यावा लहानपणी. खूप
मग आता कसा बोललास?
मस्त वाटला.
हा, आता कसा बोललास?
लाईफ इकडनं नाही ये खा, तिकडनं ये खा, इकडून निघून तिकडून निघून जा, एक मिनिट घरामध्ये नाही ना नाता ना गोत.
तेव्हा जिम्मे तेव्हा जिम्मेदारी नव्हते ना.
हा रे, तेच समजत नाही ना.
हा, तेव्हा ते दिवस चांगले होते, कळलं?
हा, पण शेवटी बाप असावा लागतो ना.
हम्म, मग
बापाची साया उडली का सगळं आयुष्य आठवतं.
हम्म, बाप झाल्यावरती कळतं.
बाप गेल्यावर कळतं,
नाही नाही, स्वतः बाप झाल्यानंतर कळतं.
ते आता कमी कळतं, पण बाप गेल्या, बापाचा हात डोक्याचा गेला ना तर सगळं जात दिवस आठवतात सगळा.
हा हा. हम्म. इकडे मस्त वाटतं एकदम संध्याकाळचं.
बाप का बाप काय असतो तो
संध्याकाळचं आहे ना, फिरायला खूप भारी वाटतं इकडे. असं वाटतं आम्ही गावातच राहतोय. हे बघा इकडे खाडीवरती फिरायला ना एवढी माणसं येतात संध्याकाळची, खूप छान वाटतं नजारा. आणि सनसेट, संध्याकाळचा सनसेट व्ह्यू हे बघा या साईडला आहे. आणि हे पूर्ण गार्डन आहे. टुर्नामेंट होती वाटतं.
काय माहिती कबड्डी होती, कबड्डी होती, कबड्डी
हा, कबड्डी, कबड्डी की बॉक्स? हे कबड्डीचं बीच आहे ते.
बॉक्स कुठं आहे?
पावसाळ्यात मस्त इकडचं ना हिरवळ असते. कुंभारखनपाडा हा बीच आहे, बीच बीच टाईपच आहे. इकडे उल्हास खाडी आहे आणि इथून सगळेजण आहे ना काठाला असं बसून आहे ना मस्त बसायला सीट वगैरे आहेत. संध्याकाळी भरपूर लोक येतात. हे बघा, आम्ही पण थोडा एन्जॉय करायला आलेला आहे इकडे फिरायला, थोडं वातावरण चेंज करायला. इकडे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज वगैरे होत असतात या साईडला, खेळायला वगैरे येतात भरपूर जण.
आपण बसूयाचं पाण्याला, पाण्यावर मासा लागतोय तिथे.
कुठे बसूया? चल तिकडे बस. भरती चालू आहे. कुठे मासा? मासा उडी मारला.
हां हा रे, आणि तो जाऊ घर जाऊन जा, घेऊन जा आता
अरे ते गल टाकून बसायचं. हा, अरे रॉड बसा, रॉड. ते रॉड आणून जरी टाकून ठेवलास ना इकडे मासे लागतील.
तरी बरं. मास मा मासा जातात वरती ते तेवढं असं
मग हे काय मध्ये मध्ये उड्या मारता येते.
दाखव दाखव बारीक बवड्या मध्ये मध्ये
हम्म.
तो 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 खाली गेला पेवतोय मध्ये मध्ये
मध्येच उड्या मारतात ते बघा, सगळे असे काटाने बसलेले असतात पब्लिक.
तिकडे खेकडे भेटतील.
कुठे त्या साईडला ना खाजण आहे तिकडून.
ती बघ, ती बघ, तिकडे पोरं गेली, ती बघ,
हा मग खाजनात पकडत असतात तिकडे.
ती बघ पोरं, ती बघ.
आपण जाऊया एक दिवस काय पकडायला.
तिकडून गेला पाहिजे एक दिवस रे. आज चान्स होता आपण दोघं जण.
हाय का तिकडून जायला?
हम्म त्या पिंपरी संध्याकाळी यायला पुढे तिकडे.
पण हे ऐक ना, गावाला असं या भरतीवर आलेलं असतं ना,
हम्म बसलं तर मासं करायला
उड्या मारलेल्या असतात उड्या पोवायला,
टपाटा गोळ्या काय मासं पण पकडले असते लोकांनी तर.
पेवायला गेले तर पेवायला पकटीवर पकटीवर उड्या मारायला मजा येते.
त्यामुळे आडा उडी मारायची.
पण मस्त वाटतंय जरा बसायला संध्याकाळचं इकडे.
हम्म त्या बरं वाटलं जरा.
भरपूर जण निवांत येतात, मूड फ्रेश होऊन जातो.
म्हणजे वातावरण थंड वातावरण वातावरण
हे बघा भरती चालू आहे बघा, पाणी वरती चाललंय. नजारा काय भारी वाटतोय ना, जबरदस्त.
मस्त पक्षी असा असा
सात वाजलेत, सात वाजता नजारा बघा काय भारी आहे.
मस्त पक्षी पाण्यातनं मस्त असं पाणी पिऊन असं मस्त जबरदस्त वाटत.
इथला सनसेट बघण्यासाठी भरपूर जण येतात इथे, आहे की नाही?
तसं जा
बघा काय भारी नजारा वाटतोय. कुंभारखान पाडा,
लौकी घाट,
कुठचा घाट?
लौकी कुंभारखान बघा
I love Kumbharkhan. अरे दिलीप, इथे किती वाजेपर्यंत असतात सगळे पब्लिक? रात्री रात्री बारा वाजेपर्यंत इकडे कधीही आलात ना रात्री बारा वाजेपर्यंत इकडे
बारा वाजेपर्यंत तेव्हा पण या खालीच नसतो.
हा हे भरलेलं असतात. नाही सं रात्री येत ना इथे खेळायला पण येतात पोरं. खूप मस्त वाटतं इकडे जरा आल्यावरती, मस्त आहे सगळं.
दोघं खेळला असता तू बॉलिंग आणि बॅटिंग केली असती.
सगळं ते हे लाईट वगैरे लागलेत ना, मस्त मजा असते खेळायला.
हा यार टपाटप टपाटप दिलं असतं इथे.
मस्त ग्राउंड आहे इकडे.
बॉल बॅट होते पाच आहेत.
जास्त नेटची प्रॅक्टिस करायला येतात इकडे, आहे की नाही?
बॅट आण बॅट आणली पाहिजे चुकलं यार बॅट बॉल.
पोरं पाहिजे त्याला अजून पाच सहा, हां पाच सहा जण असते ना, मस्त मजा केलेली असते जरा.
तू बॉलिंग बॅटिंग केली अजून काय.
हे बघा इकडे हे गर्दी कधी कमी होत नाही. संडेला भरपूर जण असतात आणि आज कसं एक मे आहे तर सगळ्यांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे सगळे मस्त संध्याकाळचा टायमिंग घालवण्यासाठी इकडे येत असतात. तर खाडीवर थोडं थोडा वेळ आम्ही बसलो होतो आणि आता आलो आहे घरी. आणि एक त्याच्या आधीची व्हिडिओ, आज जी व्हिडिओ अपलोड केली ना त्याला जरा प्रॉब्लेम आला होता, कॉपीराईटचा इश्यू आलेला. कारण मी एक असा सीन घेतला होता तिथे मागे टी व्हीमागे टी व्हीमध्ये हास्यजत्रा चालू होती, तर त्याची कॉपीराईट आली होती, तर त्यामुळे थोडा ब्लॉग लेट आला. आत्ता साडेनऊ वाजता व्हिडिओ अपलोड केली आहे ती वाली आणि मस्त घरी आलो आहे. आणि ॲक्च्युली तरी आहे ना दोन ते तीन मिनटाची व्हिडिओ आहे ना, त्यामध्ये मला ते कट करावी लागली शेवटला, आणि शेवटी फायनली अपलोड झाली ती आणि खूप लेट आली व्हिडिओ.
अपलोड झाली ना, इकडे व्हिडिओ चालू आहे. चेक करावं लागतं, काही प्रॉब्लेम नाही ना, कारण कमेंट वगैरे ऑफ होऊ शकतात, असं काही म्हणजे रूल्स वगैरे असतात यूट्यूबचे काही, तर त्याच्या खिलाफमध्ये काही असेल सीन वगैरे तर कॉपीराईट वगैरे येते, त्यामुळे जरा लक्ष द्यावं लागतं. अशी टी व्ही वगैरे दिसली नाही पाहिजे त्यामध्ये, हे सगळं लक्षात ठेवून सगळं करायचं. चिकू जेवायला बसलाय. चिकू हाय हाय, काय आज स्पेशल?
अंड
अंड्याची पोळीच खातोय आज. आज अंड्याची पोळी त्याला बनवायची होती म्हणून तो कुठे आणि म्हणून तो आहे ना वरती किचनमध्ये जाऊन बसला होता आणि मस्त दुपारी अंड्याची पोळी, आता रात्री पण अंड्याचीच पोळी खातोय.
मे तारीख आहे, मे मे
आणि ह्या सगळ्या आहेत ना गोष्टी म्हणजे कॉपीराईट वगैरे आहेत ना, ह्या सगळ्या भरपूर लक्ष द्यावं लागतं. हे चॅनलवरती आलं नाही पाहिजे, आलं तर मग एवढी केलेली मेहनत, आता मला तरी दोन वर्ष झाले असतील यूट्यूब चॅनल चालू हे करून, हां दोन वर्ष झालेत. पहिले क्रिकेट वगैरे आम्ही खेळायला जायचो, तिकडचे व्हिडिओ वगैरे अपलोड करायचो. आणि आत्ता डेली व्लॉग चालू केले तर थोडं लक्ष द्यावं लागतं, कारण चॅनल वगैरे आहेत ना बंद पडण्याचे पण चान्सेस असतात. हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ आली आहे.
हे मी बोलतोय.
काय बोल,
व्हिडिओ थांबण्याची वेळ झाली. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय बाय. आणि बाजूला एक ब्लॅक बटन असेल ना, तो प्रेस करा.
Bye bye, tata, भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye, tata. नवीन व्हिडिओमध्ये.
चला bye bye, good night.
Take care.